नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय ठेचलेल्या वांग्यांची भाजी. आता त्यासाठी आपण घेतलेले आहेत पांढरी वांगी, यात जास्त छान लागतात कारण त्यांची चव भाजीमध्ये जास्त छान उतरते, पण आपल्याकडे अवेलेबल असतील ती आपण वांगी वापरू शकतो. आता मी इथे मसाले देखील घेतलेले आहेत. मसाल्यामध्ये आपण सगळे मसाले तिखट वगैरे सगळं घेतलेले आहे. आता आपण जी आपली वांगी आहेत ती अर्धी अर्धी कापून घेतलेली आहेत देठांसह, आणि बटाटे देखील सालं काढून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. बटाट्यामुळे भाजी छान मिळून येते. कांदा, टोमॅटो आणि मिरची छान चिरून घेतलेली आहे. आलं लसूणची पेस्ट, नंतर कढीपत्ता, मसाला, कांदा खोबऱ्याचा मसाला, ओलं खोबरं, गूळ, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ. आता मसाले, काळा मसाला, लाल तिखट दोन्ही प्रकारची, काश्मीरी आणि साधं, आणि हळद आणि जिरे मोहरी आणि हिंग. आता आपण इथे तेल भरपूर घेतलेलं आहे, पॅन तापवून घेतला आपला. त्यामध्ये पहिल्यांदा जिरे मोहरी टाकायचे. छान तडतडले पाहिजेत मोहरी आणि जिरे दोन्ही. चमच्याच्या साहाय्याने आपण हे थोडं हलवून घेतलं की ते पटकन तडतडून फुलतात म्हणजे व्यवस्थित. आणि आता आपण त्यामध्ये हिंग देखील टाकून घ्यायचं आहे. हिंग भरपूर टाकायचं वांग्याच्या भाजीला, त्यामुळे फ्लेवर छान येतो. लगेच हिंग टाकतोय आता आपण. कढीपत्ता, नंतर जे मिक्सिंग आपण तयार केलं होतं कांद्याचं ते आणि कढीपत्ता, हे सगळं टाकून छान फोडणी तयार केली आपण. आता ही छान गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचं. यातलं सगळं साहित्य छान परतलं गेलं पाहिजे, टोमॅटो मऊ झाले पाहिजेत व्यवस्थित. छान गुलाबी रंग आलाय पाहू शकता. थोड्या वेळातच लगेच आपण शेंगदाण्याचा कूट टाकला सगळा.
खोबरं हे देखील छान या कांद्यासोबत आणि टोमॅटोसोबत परतून घ्यायचं अगदी तेल सुटेपर्यंत. म्हणजे या मसाल्यामध्ये आता आपण सगळं जे आपण साहित्य घेतलेलं होतं मसाले ते सगळे यासोबत परतून घेणार आहोत अगदी तेल सुटेपर्यंत. आपला जो बेसिक मसाला असतो तो वांग्याचा तोच नीट तयार झाला की मग भाजी चवीला खूप छान होते. पाहू शकता तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घेतोय सगळ्या गोष्टी. मीठ टाकलं आहे आपण चवीपुरतं, आलं लसूणची पेस्ट, कांदा खोबऱ्याचं वाटण, नंतर गूळ, गुळाचा खडा टाकला आहे मी, दाखवण्यासाठी घेतला होता तो, पण आपण छान तो किसून किंवा ठेचून घ्यायचा, म्हणजे मग तो पटकन मसाल्यासोबत परततानाच वितळून जातो. आपला छान मसाला परतून होतोय, त्यात कोथिंबीर टाकली आपण, त्यामुळे फ्लेवर छान येतो या भाजीला. छान परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. आता मसाले ॲड करतोय आपण. हळद टाकली आपण, लाल तिखट, काश्मीरी रेड चिली पावडर आधी टाकली आपण, तिखट टाकलं आपण आणि आता काळा मसाला. सगळे मसाले आपल्याला हवे तेवढे टाकायचे, म्हणजे आपल्याला छान आपल्याला जितकी झणझणीत भाजी हवी आहे त्यानुसार आपण हे वरचे जे बाकीचे तिखट मसाले जे आहेत ते टाकून घ्यायचे, कारण आपण मिरची देखील आधी टाकली आहे याचा अंदाज घ्यायचा. छान पाहू शकता तेल सगळं आपलं मसाल्यांना लागलं आहे, तेवढं तेल आधी आपल्याला जास्त वाटत असलं तरी मसाले परतण्यासाठी तेवढ्या तेलाची गरज असते. आता आपण पाणी टाकलं आहे, गरजेपुरतं पाणी टाकून हे जे मसाले आहेत आपण सगळे आता एकत्र छान भाजून घेतलं, ते छान शिजवून घ्यायचं आधी आणि मग त्यानंतरच भाजी करायची आपल्याला. अजून थोडं पाणी टाकते मी. मसाले व्यवस्थित शिजले गेले पाहिजे ते पाणी टाकायचं आपल्याला. आता झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं शिजू द्यायचं, चेक करत राहायचं. आता तोपर्यंत आपण मसाला शिजेपर्यंत आपण वांगी छान अशी ठेचून घेतो आहे. त्यामुळे होतं असं की आतला जो गाभा असतो आतला ज्या आणि देठ याचीच आपल्या खरं खरं तर भाजीला जास्त चव येते, याचीच चव भाजीमध्ये वांग्याच्या नेहमी उतरत असते. त्यामुळे पाहू शकता छान अशी ठेचून घेतलेली आहेत. आता ही वांगी मसाला शिजला आपला, पाहू शकता इकडे छान तेल सुटले मसाल्याला, सगळं पाणी केलं आहे. आता आपण यासोबत वांगी आपली सगळी वांगी आणि बटाटा परतून घेणार आहोत. छान वांगी छान ठेचून झाली आहेत आपली, पाहू शकता. हा जो वांग्यांच्या आतला जो गाभा आलेला आहे बाहेर, याचा याची चव येते आपल्या भाजीला छान. आणि देठं तर असतातच. छान परतून घ्यायची ही मसाल्यांसोबत. मसाला व्यवस्थित सगळ्या वांग्यांना आणि बटाटे यांना छान कोट झाला पाहिजे. गरम पाणी टाकतोय आपण. ही वांगी शिजायला फार वेळ लागत नाही किंवा ही जास्त पण शिजू नाही द्यायची फार अगदी. ऑलरेडी यातलं सगळं जे मटेरियल आहे ते बाहेर आपल्या ग्रेव्हीसोबत आहे, त्यामुळे ते छान शिजलं जातं मंद आचेवर ठेवल्यावर आणि त्याची चव पूर्णपणे आपल्या भाजीत उतरते. पाहू शकता छान अशी आपली ग्रेव्ही तयार होण्यासाठी आपण ठेवली. आता त्याच्यावर कोथिंबीर टाकली आपण आणि छान झाकण ठेवून आपण मंद आचेवर शिजू देणार आहोत. तिला मिक्स करून घेतलं आहे. आता लीड ठेवतो आणि शिजू द्यायचं याला मंद आचेवर. काही जणांना कडक भाजी आवडते, म्हणजे व्यवस्थित शिजलेली प्रॉ काही जणांना मऊ शिजलेली वांगी आवडतात, पण मऊ शिजल्यानंतरच ही भाजी जास्त छान लागते, कारण त्या भाजीचा संपूर्ण जो जो वांग्याचा अर्क असतो तो भाजीमध्ये छान उतरलेला असतो. आप आपली ग्रेव्ही पाहू शकता, डाळ घट्ट होत आली आहे, कारण आपल्या आपण त्यामध्ये जे साहित्य टाकलं होतं खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट, ते छान असं मिळून आले आणि मसाले, आलं लसूणची पेस्ट, मसाला ते छान यामध्ये शिजली आपली भाजी आणि छान मसाला भाजी एकसारखी अशी तयार आहे आपली, पाहू शकता ग्रेव्ही. अशी देखील ठेवू शकता तुम्ही किंवा याच्यापेक्षा जास्त देखील आटवून घेऊ शकता. चॉईस तुमचा आहे ग्रेव्ही किती ठेवायची. भात पोळीसोबत खायचं असेल तर थोडी कमी असली ग्रेव्ही तरी चालू शकते, पण भाकरीसोबत ग्रेव्ही लागते, त्यामुळे चॉईस तुमचा आहे. वांगी शिजली आहेत आता आपली, आता आपण सर्व करून घेतो आहे. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.